नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त असणार आहे. तर आज गेले होते मी हळदी कुंकाला. तर आज दोन हळदी कुंकाचं होतं निमंत्रण, त्या जागी जायचं होतं. म्हणलं एका तर जागचा आज व्हिडिओ शूट करावं. तर आज इथला व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण इथं खूप छान असं डेकोरेशन करून ठेवले होते ना ताईनं, एकच नंबर. मग म्हणलं व्हिडिओ तर काढायलाच पाहिजे इथं. तर ऑलरेडी बायका आल्या होत्या, मग आम्हीही गेलो. तर माझं पण हळदी कुंकू लगेच केले, कारण बायका येत होत्या, मग जागा पण नसतो, त्यामुळे लवकर उरकावं म्हटलं आपलं पण. मग हळदी कुंकू लावत होते ताई. हळदी कुंकू घेतल्याच्या नंतर तिथे एक छोटीशी परी होती, खूप छान बोलत होती आणि तिचं नाव पण परीच आहे बरं का. मग ती पण म्हणते मला पण तुमच्यासारखं लावायचं आहे. ती पण कुंकू लावायला घेते, तिळगुळ देते खायला, एकच नंबर बरं का. आणि सगळ्यांना देते, ह्यांना देते, तिच्या मम्मीलाच देत नाही तेवढं, फक्त सगळ्यांना देते ती, मम्मीलाच देत नाही आहे. तर खूप छान असा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. मग नंतरला ती डान्स करत होती, एक नंबर, तिला थांबताच येत नव्हतं. छोटी होती, दोन अडीच वर्षाची होती, छान मस्ती करत होती, बोलत होती. तिला ना नवीन असं वाटत होतं, कारण बाहेर घेऊन जायचं म्हणलं लहान मुलांना तर खूप छान वाटतं. तर ती मस्त एन्जॉय करत होती. मग ताईने पण आम्हाला इथं वाण वगैरे दिले. वाण वगैरे दिल्याच्या नंतर मग थोडेसे फोटो वगैरे काढू थांबा म्हणत होत्या, जाऊ नका म्हणत होत्या, म्हणून थांबलो थोडा वेळ. मग नंतरला फराळ पण केला. मग इकडं मुलांना पण देत होते फराळाला, मुलं पण खात होते, कारण मुलांचं पण मस्त असतं बरं का. हळदी कुंकाला चाललंय मम्मी म्हणल्याच्या नंतर तयार होऊन येणारच, म्हणून ते पण आले होते, मुलांना पण घेऊन गेले होते. हे बघा इथं काय म्हणते परी, मला पण दे, तुम्ही काय खातोय म्हणते. मग नंतरला तिला पण ताई आणून देत होत्या, तवर तिला दम निघत नव्हता की आणून देईपर्यंत. ती म्हणते मला पण द्या, मग तिला पण दिला खाऊ वगैरे, खाल्ली तिनं पण, परी पण. आणि इथं बघा सरस्वतीच्या फोटोची किती छान असं पूजा केल्या ताईंनी, छान सजवले बरं का. बाहेर पण खूप छान डेकोरेशन केल्यात, एकच नंबर. आणि इथं पण मस्त असं सरस्वतीच्या पूजेला फोटोला छान असं सजवलं आहे, काचेची आहे ती मूर्ती. मग परत अजून दुसऱ्या पण बायका येत होत्या, म्हणलं आम्ही आता जावं. मग ताई म्हणल्या थांब ना थोडासा फोटो वगैरे काढूया, मग त्यामुळे फोटो काढण्यासाठी थोडा वेळ थांबले. बाहेर तर एवढं छान डेकोरेशन केले होते ना, बाहेरचं डेकोरेशन बघूनच मला वाटलं की आता व्हिडिओ घ्यावं इथला, तर त्यामुळे व्हिडिओ शूट करते. मग नंतरला ताईने मी फोटो वगैरे काढून घेतले आम्ही दोघींनी पण, मग थोडंसं शूट पण घेतला. तर कसा झाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. हे बघा ह्या ताईंच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, खूप छान झाला बरं का. हळदी कुंकू म्हणलं ना खूप धाव मस्त झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम. हे दीदी पण येत होती इकडे, हिला तर मोबाईलमध्ये शूट घ्यायलाच नाही आहे. मग नंतरला हे पण दीदी आली, ही पण म्हणली माझी पण फोटो काढा, हिचा पण फोटो काढला. मग नंतरला सगळ्या बायका आल्या होत्या, म्हणलं आता आपण जावं. तर मुलांना वगैरे घेऊन मी निघत होते. मग हे बघा माझी ताई आहे, त्यांच्यासोबत पण फोटो काढले. इथं बघा बाहेर किती छान डेकोरेशन केलं आहे, एवढं छान फुलाचीच रांगोळी काढली आहे सगळी, एकच नंबर. मग मुलं म्हणत होते माझी पण एवढं छान डेकोरेशन केलं तर फोटो वगैरे काढ, तर मुलांची फोटो वगैरे काढल्या. हे बघा ह्याची फ्रेंड आहे, तर ही माझी दीदी माझी फ्रेंड आहे. हे पण थांबू थांबू फोटो काढून घेतले, ह्यांचं पण थोडंसं शूट घेतला. तर चला बाय बाय. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.